नाशिकमध्ये गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून जोरदार तयारी करण्यात येत आहे. महापालिका आयुक्तांनी स्वतः विसर्जन मार्गांची पाहणी करून अधिकाऱ्यांना काटेकोर सूचना दिल्या आहेत. वाहतूक व्यवस्था, स्वच्छता, प्रकाश योजना आणि सुरक्षेच्या दृष्टीने सर्वंकष नियोजन करण्यावर यावेळी भर देण्यात आला. पोलीस विभाग, वाहतूक नियंत्रण आणि स्वच्छता विभागाचे वरिष्ठ अधिकारी आयुक्तांसोबत उपस्थित होते. नागरिकांनी विसर्जन मिरवणुकीदरम्यान प्रशासनाला सहकार्य करावे आणि नियमांचे पालन करावे, असे आवाहन महापालिकेकडून करण्यात आले आहे.
आज अ, सकाळी आम्ही माझी पूर्ण मनपाची टीमसोबत आपला जे गणेश विसर्जनासाठी अ, मिरवणूक मार्ग आहे त्याची पूर्ण पाहणी केली. अ, सगळे जे स्पॉट्स आहे जिथे काय काय आपल्याला काही डागडुजी करायचे किंवा काही खड्डे भरायचे, काही लाईन शिफ्टिंग करायचे, अशा प्रकारची सगळी जे अ, स्थिती आहे ती सगळी ते पाहणी करून अ, तसं फायनल पण केलेलं आहे की कुठे कुठे काय काय करायचे आणि त्याच्या आजपासून काम पण सुरू होऊन जातील. आणि इथे आपल्या घाटवर पण कशा प्रकारले आपण अ, विसर्जन अ, करणार, काय पद्धत असणार, त्याचे पण सगळं ते एक अ, आढावा घेतला आणि आपल्या गणेश विसर्जनास काही अडचण येणार नाही कोणाला आणि अ, ते प्रॉपर पद्धतीने होऊन जाईल त्या प्रकारे आमची तयारी मनपातर्फे सुरू आहे.